मनसेचे चेंबूर विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. चेंबूर विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष, वाहतूक सेनेचे सरचिटणीस, गोरगरिबांचे जनसेवक माऊली थोरवे यांच्या चव्वेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेणारा कार्य अहवाल Dhagdhagthi mumbai वृत्तपत्रातून विशेषांक स्वरूपात प्रकाशित करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे, मनसेचे नेते शिरीष सावंत, संजय नाईक, स्नेहलताई जाधव, रवींद्र शेलार, श्रीकांत शेट्टे यांच्यासह इतर पक्षाच्या अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवून माऊली थोरवे यांना मनोगत व्यक्त करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक सामाजिक संस्था, मंडळे, त्याचबरोबर माऊली थोरवे यांच्यावर प्रेम करणारा जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जमला होता. मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा केला. यावेळी त्यांच्या आई, वडील, पत्नी, मुले, मित्र परिवार देखील उपस्थित होता.
आमचे मित्र राहुलजी वाळंज, त्याचप्रमाणे पक्षाच्या सरचिटणीस सौ स्नेहलताई झोळेकर, त्याचप्रमाणे आमचे माथाडीचे अध्यक्ष श्री सचिन गोळे, सर्व महाराष्ट्र सैनिक आणि आमच्या माऊली थोरवेचा मित्र परिवार, बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे माऊली थोरवे यांच्या खरंच नावाप्रमाणेच थोरवे आहे. राजसाहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि तो विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. खऱ्या अर्थाने चेंबूर विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये प्राण फुंकले म्हणता येईल अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून हा सर्व जनसमुदाय त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे. मी माऊली थोरवे आणि त्याच्या सर्व कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याच्या राजकीय प्रवासासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय राहुल वाळुंज साहेब, आमचे वाहतूक सेनेचे सन्माननीय पदाधिकारी जोळेकर साहेब, स्नेहलताई, सर्व मान्यवर उपस्थित मित्रांनो, जिगरबाज बांधवांनो, या ठिकाणी माऊली थोरवे यांचा चव्वेचाळीसावा वाढदिवस आपण संपन्न करतोय, साजरा करतोय.
आणि एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ज्या वेळेला आदरणीय राजसाहेबांनी विश्वासाने जबाबदारी दिली, त्या जबाबदारीचं संधीचं सोनं कसं करता येईल, म्हणजे वाढदिवस म्हटला की कुठले तरी दोन चार जणांना घ्यायचं, एखाद्या हॉटेलमध्ये जायचं, एन्जॉय करायचं, निघून यायचं, असं न राहता माऊली थोरवेंनी या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेब या ठिकाणी स्क्रीन लावले आणि त्या स्क्रीनमध्ये जे जे उपक्रम केले, मग आंदोलन असतील, सामाजिक उपक्रम असतील, त्या ठिकाणी स्वच्छता बाबतीत आंदोलन असतील, विविध आंदोलनं माऊली थोरवेंनी या ठिकाणी परिसरामध्ये केलेले आहेत. वाळुंज साहेबांनी या ठिकाणी सुद्धा मैत्रीचा विश्वास ठेवून या ठिकाणी आम्हाला सांगितलेलंच आहे. त्यामुळे भविष्यामध्ये हाच माऊली थोरवे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सभागृहामध्ये जाऊ दे एवढीच ऐक्यंद्रीय प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपला जास्त वेळ नाही घेता आदरणीय सावंत साहेब हे खऱ्या अर्थानं माऊली थोरवेंना आशीर्वाद देणार आहेत. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.